पवईतील I I T Bombay परिसरात एक ऐतिहासिक क्षण अनुभवायला मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात पार पडले. हा अनावरण सोहळा I I T Bombay S C S T Employees Welfare Association यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले प्रमुख उपस्थित होते. अनावरणाच्या क्षणी संपूर्ण परिसर जय भीमच्या घोषणांनी दुमदुमून गेला. अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत डॉक्टर बाबासाहेबांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. आयोजकांच्या मते, बाबासाहेबांचे विचार, समानता, शिक्षण आणि सामाजिक न्यायाचा संदेश तरुण पिढीपर्यंत पोहोचावा याच उद्देशाने हा पुतळा उभारण्यात आला आहे. हा पुतळा केवळ एक स्मारक नसून भावी पिढीसाठी दिशा देणारी प्रेरणा ठरणार आहे. I I T बॉम्बेतील हा ऐतिहासिक उपक्रम सामाजिक न्यायाच्या विचारांना अधिक बळ देणारा ठरला आहे.